काय काय ब्रावणे काय मग? काय काय दुसरं काय काम धंदे आहे का नाही मला? अरे काम आहे का नाही दुसरे काय मला? नाही, तेवढेच काम आहेत. अगं जरा निवांत बसू दे थोडं. ब्रावणी, ए पुरी, ब्रावणे जरा बसू दे थोडं. <laughs> कामालाच लावायचं है ना, आलं की कामाला लावायचं मला, है ना ब्रावणे? बस झालं, जा जा आता पळ. <laughs> नाही जा. काय होतंय मला माहिती ना तुझे नाटक काय आहे, तुला काय करायचंय है ना ब्रावणे, बरोबर ना? लाड करायचे तुझे, मसाज करायची, बरोबर ना? हा बस. बघितलं का किती हट्ट करते राव पोरगी. बघ बघ बघा ब्रावणी, ए पुरी, ते बघ शिफ्टी तिची. तुझ्या आईला सांगा माझी लाडकी का? होय ब्रावणे, माझी लाडकी तू कशी पोरगी. <laughs> जरा मजाच करतोय आता. त्या कानापाशी चिरकती. बघ बघ, हा परत एकदा ब्राउनी. हा <laughs> कसं कसं आता नुसतं तिला म्हणलं ना झोप खाली, लगेच झोपणार. काय करायचं बाळा? मसाज करायची? लाड करू तुझे?
ब्राउनी ए काय नाही ना, आता अजिबात काय नाही करायचं. आता बघा, आता फक्त लय अवघड आहे पुरीच या. चल बघा आता, आता बघा फक्त हा. ये इथं, चल चल ये इथं. हा काय झोप खाली झोप. पाय पाय हा पाय पाय. काय रे, काय काय बघतोय इकडे वर? ब्राउनीचा लाड करतो मी. ये तू, तू तुझ्या आईकडे जा. ये इथं. झोप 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 झोप. शाबाश.
आकाचा फोन आलता का हो? जा पाणी घेऊन या.
ब्राउनी चल झोप झोप खाली झोप झोप. पाय दुखत असतील बाईचे खेळून खेळून पुरीचे, आहे ना ब्राउनी? हा पाय दुखत असतील. अवघड आहे पुरीचं काम या.
महत्वाचं काय आधी कळा नाही माणसाला.
जा ये इथं, चल. ये ये झोप खाली, खाली झोप, खाली झोप, झोप इथे झोप झोप, बस बस बस. लाड करावं लागतं त्या पोरींचे असे. पोरी बाबालाच हट्ट ठेवतात जास्त, बाबावर जास्त जीव असतो पोरींचा पोरांपेक्षा, हे तर खरं आहे. ब्रावणे उठ आता, बस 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 का आता? बस झालं तर. अयो काय ग? ए ब्राउनी, ए पुरी, कॅमेऱ्यात बघायची लय हाऊस झाले. फोटो काढून झाला.